एका ठिकाणी एक बालिका गृह होतं, त्याला इंग्लिशमध्ये शेल्टर होमसुद्धा म्हणतात. त्या ठिकाणी ज्या अनाथ मुली आहेत, महिला आहेत, ज्या घरातून पळून गेल्या, ज्यांचं कोणी नाही आहे, ज्या कुठं बेपत्ता प झालेल्या आहेत, ज्या सापडलेल्या आहेत आणि त्यांचा काही पत्ता लागत नाही, अशा मुली महिला या शेल्टर होममध्ये बालिका गृहामध्ये ठेवण्यात येत असतात. काही जणांना सोडून देतात, त्या महिला मुली याच ठिकाणी राहत असतात. अशा पद्धतीचं एक बालिका गृह होतं शेल्टर होममध्ये आणि याच होमचं ऑडिट एका संस्थेकडून केलं जात होतं, कारण की देशभरामध्ये जेवढे बालिकागृह आहेत, शेल्टर होम आहेत, यांचं ऑडिट होत असतं, त्यांची चौकशी होत असते. मग त्याच पद्धतीनं त्या बालिकागृहामध्ये सुद्धा एक पथक चौकशीसाठी आलं होतं आणि त्या पथकामध्ये एक महिला अधिकारी होत्या. त्या महिला अधिकारी त्या बालिकागृहामध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणच्या ज्या छोट्या छोट्या मुली आहेत, महिला आहेत, यांना बोलत होत्या, काही काही प्रश्न विचारत होत्या. काही आडी आहे, काही अडचण आहे, काही घडतंय, काही नाही घडतंय, सगळी व्यवस्था सुरळीत आहे का? तेव्हा त्या ठिकाणच्या ज्या मुली होत्या त्या मुलींनी त्या महिला अधिकाऱ्याला सांगितलं की या ठिकाणी एक हंटर घेऊन माणूस येतो आणि तो माणूस बेदम मारतो आणि त्याचं जर नाही ऐकलं तर तो नको ते कृत्य करतो, नको त्या ठिकाणी हात लावतो आणि तो जबरदस्ती करण्याचा प्रयत्न करतो. आता असं काही मुलींनी त्या ठिकाणी सांगितलेलं होतं. त्याच ठिकाणी असणाऱ्या दुसऱ्या मुलींना जेव्हा विचारण्यात आलं तेव्हा त्या मुलींनी सांगितलं की आमच्याकडं एक मोठ्या मोठ्या मिशीवाला एक व्यक्ती येतो आणि तो व्यक्ती आम्हाला नको त्या ठिकाणी हात लावतो आणि कधी कधी प्रेमानं कुठंही हात लावतो आणि उचलून घेऊन जातो आणि तिकडं घेऊन गेल्यानंतर आमच्यावर जबरदस्ती करतो. जेव्हा दुसऱ्या ग्रुपमधल्या मुलींना विचारण्यात आलं त्या मुलींनी सांगितलं की आमच्याकडं एक ढेरीवाला जाड माणूस येतो आणि तो आम्हाला असं काहीतरी पदार्थ खाऊ घालतो की ज्यामुळं त्यांना नशा येते, गुंगी येते आणि त्या गुंगीमधून बाहेर आल्यानंतर त्यांच्या अंगावर कपडे नसतात, त्यांच्यासोबत काहीतरी घडलेलं असतं आणि पोटामध्ये वेदना होतात. अशा वेदना, असं दुःख त्या ठिकाणच्या मुली त्या महिला अधिकाऱ्याला सांगत होत्या. आता हे सगळं ऐकून त्या महिला अधिकाऱ्याच्या पायाखालची वाळू सरकली आणि त्यांना एक मोठा धक्का बसला. त्यांनी तात्काळ याची माहिती वरिष्ठ अधिकाऱ्यांना दिली आणि त्यामधून उघड झालं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घटना आहे ती आहे बिहार राज्याचा एक जिल्हा आहे मुझफ्फरनगर आणि याच मुझफ्फरनगरमध्ये एक बालिकागृह आहे, शेल्टर होम आहे आणि या ठिकाणी बेचाळीस मुली या राहत होत्या. त्यांचं पालनपोषण सांभाळ या ठिकाणी केला जात होता. आणि या ठिकाणी Tata Institute of Social Science जी संस्था आहे मुंबईची, ती संस्था या ठिकाणी ऑडिट करण्यासाठी गेलेली होती. कारण की प्रत्येक वर्षी या संपूर्ण देशभरात ज्या काही शेल्टर होम आहेत त्यांचं ऑडिट केलं जातं, चौकशी केली जाते की सगळं काही सुरळीत आहे का याचा तपास केला जातो. मग त्याच पद्धतीनं नोव्हेंबर दोन हजार सतरामध्ये या टाटा इन्स्टिट्यूट ऑफ सोशल सायन्सच्या कडून त्या बिहारमधील मुझफ्फरनगरमधलं जे शेल्टर होम आहे, बालिकागृह आहे, त्याचं ऑडिट केलं होतं. आणि त्या ठिकाणी ऑडिट केल्यानंतर त्या मुलींसोबत जी आपबीती घडली आहे, त्यांच्यासोबत जे घडलं आहे त्या मुलींना ते सांगितलं होतं. त्या महिला अधिकाऱ्यांनी तात्काळ याची दखल घेतली, याची माहिती वरिष्ठ अधिकाऱ्यांना दिली आणि मग वरिष्ठ अधिकाऱ्यांनी याची चौकशी करून त्या ठिकाणच्या ज्या मुली आहेत त्यांना इतरत्र पाठवलं, त्या ठिकाणी ठेवायचं नाही हे ठरवलं. त्याच्या पैकी काही मुली ज्या आहेत त्या इतर ठिकाणी पाठवण्यात आल्या, दुसऱ्या पटना या ठिकाणी पाठवण्यात आल्या. पण मात्र या ठिकाणी या सगळ्या मुलींची मेडिकल चाचणी करण्यात आली. कारण की त्या मुलीनं ज्या पद्धतीनं सांगितलं होतं की त्यांच्यासोबत जबरदस्ती होती, त्यांच्यासोबत नको ते कृत्य होतं, याची खरी खात्री पटवण्यासाठी सरकारच्या वतीनं त्या बेचाळीस मुलींची वैद्यकीय तपासणी करण्यात आली. त्या ठिकाणचं जे P M C H Patna medical college आहे त्या ठिकाणी त्यांना नेण्यात आलं. त्या ठिकाणी त्यांची तपासणी करण्यात आली तेव्हा समजलं की बेचाळीस मुलींपैकी चौतीस मुलींसोबत जबरदस्ती झाली आहे आणि ती जबरदस्ती वारंवार वारंवार झाली आहे. आणि या सगळ्या मुली आहेत त्या अठरा वर्षापेक्षा कमी आहेत आणि त्यांच्यावर एका मोठ्या व्यक्तीकडून अशा पद्धतीनं कृत्य केल्यामुळं हे सगळं उघड झाले होतं. आणि हे त्या ठिकाणचे जे अधिकारी आहेत, कर्मचारी आहेत, हे सगळे एकूण एकोणीस जण आहेत आणि या एकोणीस जणांनी मिळून त्यांच्याच बालिकागृहामधल्या मुलींसोबत अशा पद्धतीनं केलेलं होतं. आणि हे धक्कादायक प्रकरण त्यांचं मेडिकल चाचणी केल्यामुळं उघड झालं होतं. आता मेडिकल चाचणी करून त्यांना इतर ठिकाणी पाठवण्यात आलं आणि त्यामध्ये जो मुख्य आरोपी आहे यांचे नावं जेव्हा त्या अधिकाऱ्यांनी समोर काढले तेव्हा समजलं की त्यामध्ये जो मुख्य आरोपी आहे त्याचं नाव आहे बिजरे ब्रिजेश ठाकूर. त्यांच्यासोबत जे आरोपी आहेत त्यामध्ये महिलासुद्धा आहेत, त्यांची नावं आहेत इंदू कुमारी, मीनू देवी, चंदा देवी, नेहा कुमारी, हेमा किरण, किरण कुमारी, दिलीप कुमार, रवी कुमार, विजय कुमार, गुड्डू पटेल, र कृष्णा राम, रोजी राणी, मनोज ठाकूर, रामाशंकर, नरेश प्रसाद आणि मधू यांच्यासह एकोणीस जण यामध्ये आरोपी आहेत. एकोणीसपैकी अठरा जणांना न्यायालयानं शिक्षा सुनावलेली आहे आणि त्यापैकी एक जण त्याच्या विरोधात सबळ पुरावे किंवा खात्रीशीर माहिती न मिळाल्यामुळं त्याच्यावर कारवाई सुरू आहे, पण मात्र त्याच्यावर सक्त शिक्षा अजून ठोठावण्यात आलेली नाही, त्याला सक्त मजुरीची म्हणजे जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आलेली नाही. कारण की या सगळ्यांना जानेवारी दोन हजार वीसमध्ये दिल्लीचं जे न्यायालय आहे त्या न्यायालयामध्ये हजर करण्यात आलं होतं, तेव्हा त्यांना जन्मठेपेची शिक्षा सुनावलेली होती. पण मात्र या सगळ्यांनी त्याचा विरोध केला आहे. आम्ही अशा पद्धतीनं काही केलेलं नाही, आम्ही बेकसूर आहोत असं त्यामध्ये सांगत आहेत. आणि त्यांनी आता हायकोर्टामध्ये सुद्धा याचिका दाखल केली आहे की आम्ही निर्दोष आहेत म्हणून. पण मात्र यांच्या याचिकेचा नंबर अजून आलेला नाही. हे गुन्हेगारच आहेत, यांना समाजामध्ये राहण्याचा काही अधिकार नाही असं सुद्धा त्या ठिकाणच्या अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे. पण जर आपण पाहिलं तर हे त्या मुलींचे रक्षक होते, त्यामध्ये महिलासुद्धा होत्या, अधिकारीसुद्धा होते आणि त्यांनीच त्या मुलींचा छळ या पद्धतीनं केला होता. जर हे म्हणतायत की आम्ही त्यांच्यासोबत काहीही केलेलं नाही, मग जे मेडिकल चाचणीमधून समोर आले त्यांच्या पो-, सो-, सोबत जे नको ते कृत्य झालंय ते कोणी केलंय हे मात्र ते सांगायला तयार नाहीत. म्हणूनच आरोपाचा ठपका यांच्यावरच आहे आणि हे आता सक्त मजुरी म्हणजे जन्मठेपेची शिक्षा भोगत आहेत. जर हे आपण हे सगळं प्रकरण पाहिलं तर यावर काही दिवसांमध्येच एक चित्रपटसुद्धा येतोय आणि तो चित्रपटामध्ये या सगळ्या गोष्टी समोर येणारच आहेत. त्या चित्रपटाचं नाव भक्षक असं आहे. ते चित्रपट शाहरुख खानची जी बायको आहे गौरी खान ही प्रोड्यूस करते, संपूर्ण हे समोर आणतीये. काही दिवसामध्ये हा चित्रपट आपल्याला बघायला मिळेल. लोकेशन बदललेलं आहे, आरोपींची नावं बदललेली आहेत, पण मात्र जी खरी स्टोरी आहे, ज्या मुलींसोबत त्या पद्धतीनं झालंय ते या चित्रपटाच्या माध्यमातून दाखवलं जाणार आहे. पण जर आपण पाहिलं तर समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं गुन्हे घडतात हे आपल्याला या संपूर्ण गोष्टीवरून लक्षात येत आहे. एकंदरीत या संपूर्ण प्रकरणावर आणि घटनेवर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.